नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhir ghoderao आपणा संत्रा पिकावरील फवारणीविषयी माहिती सांगू इच्छितो. तर शेतकरी मित्रांनो, संत्र्याची घ्यावयाची काळजी. संत्र्यावर पावसाळ्यात जे नवीन नवती येतात आणि त्याच्यामुळे चुरडा माव्याचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात दिसून येते. जेव्हा नवीन झाडाला पालवी येते, उन्हाळा संपताच जेव्हा मृग नक्षत्राचा पाऊस पडतो, त्या पावसामुळे झाड हे हिरवेगच्च होतात, नवीन नवीन पाने फुटण्यास सुरुवात होते. अशा अवस्थेमध्ये झाडावर, संत्रा झाडावर मावा तुडतुड्याचा प्रादुर्भाव हा आढळून येते आणि त्या प्रादुर्भावामुळे विविध प्रकारचे रोग असे झाडावर असतात आणि जमिनीतील बुरशी याची वाढ होते आणि त्याच्याकरिता आपल्याला फवारणीची गरज असते. तर शेतकरी मित्रांनो, त्या फवारणीमध्ये मी कोणते कोणते औषधचे घटक वापरलेले आहे ते मी आपणास सांगू इच्छितो. तर जाणून घेऊया त्या फवारणीमध्ये मी कुठले औषध वापरलेले आहे. तर त्यामध्ये अल्लिका, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अल्लिका, डॅनिटॉल आणि सोबत स्ट्रेप्टोसायक्लिन ब्ल्यू कॉपरचं कॉम्बिनेशन करून आणि 12-61-0 याच्यामध्ये याची फवारणी याचं द्रावण करून ह्या 200 लिटरमध्ये याचं द्रावण करून एकसारखं समान प्रमाणात मिसळून याची फवारणी मी करत आहे. आणि या फवारणीमुळे या झाडावरील सर्व किडींचा रोगापासून बचाव होऊ शकते आणि झाड चांगल्या सुप्त अवस्थेमध्ये वाढ होते. आणि अशा प्रकारे या संत्र्यावर एकसारखी दोन्ही बाजूनी फवारणी घ्यायची आणि जेणेकरून या झाडावर दोन्ही साईडनी चांगल्याप्रमाणे फवारणी करायची असते आणि तेव्हाच चांगला फायदा मिळतो. त्याच्यामध्ये स्टिकर पण वापरलेला आहे आणि अशा प्रकारची आता माझी ही पावसाळ्यातली पहिली फवारणी मी घेत आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा एक माझा असा उद्देश एवढाच आहे की शेतकरी बंधूंना थोडीफार प्रमाणात याची माहिती मिळावी, जेणेकरून शेतकऱ्यांचं माहिती मिळावी या उद्देशाने मी असे व्हिडिओ बनवत असतो. आणि माझी प्रत्येक शेती करण्याची पद्धत मी व्हिडिओच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून मी इतर शेतकऱ्यापर्यंत जे मी फवारणी केली, जे काही मी प्रत्येक शेतामध्ये माझं काम केलं, कुठले फवारणी केली, कुठले औषधं वापरले, प्रत्येक गोष्ट मी शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा होईल या उद्देशाने. आपण पाहू शकता, ही जी संत्र्याची बाग आहे ही फक्त 4 वर्षाची, सप्टेंबरमध्ये ह्याला 4 वर्ष पूर्ण होईल. अशा प्रकारची ही संत्र्याची बाग मी स्वतःच याचं व्यवस्थापन करून सर्व मॅनेजमेंट ह्या संत्र्याचं मी स्वतः केलं असून अशा प्रकारचं ही बाग बनली आहे. या बागेचं लागवड मी 20 सप्टेंबर 2020मध्ये याची लागवड केली होती आणि हे झाडं इंडो इस्रायल पद्धतीवर मी याची लागवड केलेली आहे. या दोन झाडामधील अंतर 10 फूट आणि दोन ओळीमधील अंतर 20 फूट या स्वरूपामध्ये याची लागवड केली आहे. आपण पाहू शकता, याच्यामध्ये मी दरवर्षी सोयाबीन घेत होतो, यावर्षी पण सोयाबीनच लावलेलं आहे. अशा प्रकारचं 4-5 वर्ष उत्पादन आपण घेऊ शकतो. या इंडो इस्रायल पद्धतीचा एकच फायदा होते की एकरी हेक्टरी 255 555 झाडाची लागवड होते आणि या 555 झाड यामध्ये कमी जमीन क्षेत्र, कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त झाडाची संख्या वाढते आणि याचा आपल्याला आर्थिक फायदा होऊ शकते. या उद्देशाने मी याची लागवड केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता 555 झाडं लावायचे म्हटले तर कमीत कमी 4 ते 5 एकर क्षेत्राखाली एवढे झाडं बसायचे आधी, पण ही नवीन पद्धत अवलंबल्यामुळे कमी जागेत जास्त झाडं अशा प्रकारे हे इंडो इस्रायल पद्धत संत्रा लागवडीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरली आहे आणि ठरणार आहे, यात काही शंका नाही. झाडांची संख्या वाढल्यामुळे येणाऱ्या फलधारणा याचं उत्पादन वाढेल आणि कमी जागेत जास्त उत्पादन घेण्याचं हे एक प्रयत्न आहे. आपण पाहू शकता, फक्त 4 वर्षाचे झाडं मी कशा प्रकारे कमी खर्चामध्ये कशा प्रकारचे डेव्हलप केले हे मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे.
अशा प्रकारचं माझं शेती करण्याचं तकनीक हे मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याविषयी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आपलं मत लिहाल आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी sudhir ghoderao या चॅनलला सबस्क्राईब करून असेच नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करतो आणि आपल्यापर्यंत माहिती म्हणजे माझ्याजवळ थोडं का जे शेतीविषयी ज्ञान आहे ते मी आपणास सांगण्याचा, आपणापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो. हा एक उद्देश आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा शेअर करा, व्हिडिओला शेअर करा. अशा प्रकारचं हे माझं संत्र्याची बाग आहे. मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक गोष्ट शेअर करण्याचा हा माझा उद्देश असतो आणि शेतकऱ्यांना याचा फायदा होईल एवढाच एक माझा हेतू आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.